तीस एप्रिलच्या आधी लोकसभा निवडणूक लागणार, उद्धव ठाकरेंचं मोठं भाकीत, तर जागा वाटपावरून आघाडीत बिघाडी होऊ देणार नसल्याचं विधान. कारसेवक म्हणून बाबरी आंदोलनामध्ये सहभागी होतो त्याचा मला अभिमान, फडणवीसांचं वक्तव्य. तर फडणवीसांच्या वजनानं बाबरीचा ढाचा पडला असेल, उद्धव ठाकरेंचा घणाघात. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेत संजय राऊतांकडून अजित पवारांची नक्कल, तर हवा जोरात असून टोपी उडून जाईल, अजित पवारांना राऊतांचा टोला. अजूनही आमचे फोन टॅप होत आहेत, सुप्रिया सुळेंचा आरोप. तर फडणवीस गृहमंत्री झाले की गुन्हे वाढत असल्याचंही केलं वक्तव्य. दोन हजार चोवीस मध्ये मोदी पंतप्रधान होणार नाहीत हीच गॅरंटी, संजय राऊतांचा हल्लाबोल. तर सर्व यंत्रणा खरेदी केलेली सत्ता उलथायची म्हणत साधला निशाणा. आणि सुनील केदार यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास नागपूर सत्र न्यायालयाचा नकार, तुरुंगातला मुक्काम वाढला, जामिनासाठी वरच्या कोर्टात जावं लागणार.